नमस्कार, माझ्या घरच्या स्वाद या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पातळ पोह्यांपासूनचा चिवडा. तर मी त्यासाठी इथे एक किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. तर आता हे पातळ पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तर बघा, मी इथे पोहे जे आहेत ते आपले चाळून घेत आहे. चाळून घेतल्यानंतर आपल्याला एक मोठी कढई घ्यायची आहे. तुमच्याकडे मोठी नसेल तर छोटी कढई घेऊन त्यामध्ये थोडे थोडे करून पोहे तुम्ही असे पाच मिनिटं आपल्याला एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे पातळ पोहे आहेत आपले ते कुरकुरीत होतील. तर बघा, इथे आपले पातळ पोहे जेव्हा गरम होतात त्यावेळेस थोडेसे असे आकुसतात, म्हणजे ते गोल गोल होतात. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे जे पातळ पोहे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. एक पाच मिनिटं आपल्याला हे पातळ पोहे भाजायचे आहेत मंद आचेवरती. तर बघा, इथे मी थोडेसे थंड करायला हे पोहे आपल्या पेपरवरती काढून घेतलेले आहेत. तर बघा, इथे मी तुम्हाला थोडासा चुरा करून दाखवते. तर आपले पातळ पोहे जे आहेत ते छानपैकी असे भाजून झालेले आहेत. तर पातळ पोह्यांसाठी आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं, शेंगदाणे एक वाटी, अर्धी वाटी पंढरपुरी डाळ, तिखट बुंदी एक वाटी, लसूण शेव एक वाटी आणि आपली पिठी साखर जी आहे ती एक पाच चमचे घेतलेली आहे. सुकं खोबऱ्याचे मी पातळ असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहेत हिरव्या मिरच्या, दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक वाटी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि त्यानंतर दहा लसणाचे मी असे चिरा पाडून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा, इथे मसाल्यांमध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर, हळद एक चमचा, त्यानंतर धने पावडर एक चमचा, थोडंसं हिंग, मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरं आणि मीठ दोन चमचे मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, आता आपण चिवड्याला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण हेच तेल आपण शेवटपर्यंत चिवड्यासाठी वापरणार आहोत. तर तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मी शेंगदाणे जे आहेत ते आपले तळून घेणार आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले पाच मिनिटं या तेलामध्ये मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे शेंगदाणे आहेत आपले ते छान असे कुरकुरीत होतील आणि शेंग आपल्या चिवड्यामध्ये हे शेंगदाणे आपल्याला छान असे खमंग आणि कुरकुरीत लागतील. तर पाच मिनिटं आपल्याला हे शेंगदाणे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. त्याचा जेव्हा खळखळ असा आवाज यायला सुरुवात होईल त्यावेळेस समजायचं की आपले शेंगदाणे जे आहेत ते तळून झालेले आहेत. तर इथे माझे शेंगदाणे आता तळून झालेले आहेत, ते मी आता कढईतनं काढून घेत आहे. तर आता पुढे आपण तेलामध्ये तळणार आहोत सुकं खोबरं. शेंगदाणे आपले खमंग तळून झाल्यानंतर आपण तेलामध्ये आता इथे खोबरं टाकलेले आहेत. खोबऱ्याचे सुके खोबऱ्याचे काप असे पातळ पातळ करून घेतले होते मी, ते मी आता तेलामध्ये तळून घेणार आहेत. खोबरं सुद्धा आपल्याला एक पाच मिनिटं तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. त्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला खोदर खोबरं जे आहे ते पाच मिनिटं तळून घ्यायचं आहे. तर इथे माझं खोबरं जे आहे एक पाच मिनिटं मी तळून घेतलेलं आहे, त्याला आता मी काढून घेत आहे.
सणाच्या दिवसांमध्ये तुम्ही असा चिवडा करू शकता. एकदम पंधरा ते वीस मिनिटात होणारा मस्त असा चिवडा आहे आणि कुरकुरीत असा होण्याची ही पद्धत आहे. तर आता आपण खऱ्या चिवड्याला सुरुवात करूया. मी आधी मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरं घातलेलं आहे. मोहरी आणि जिरं तडतडलं की मग यामध्ये मी हिंग घातलेला आहे, कारण हिंग ही गरम तेलामध्ये टाकल्यावरती जळण्याची शक्यता असते. त्यानंतर मी ते लसणाचे जे काप करून घेतले होते ते घातलेले आहेत. लसणाचे कापसुद्धा आपल्याला चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथे मी हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले होते, ते सुद्धा तेलात टाकलेले आहेत आणि आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हिरव्या मिरच्या या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे बघा इथे माझ्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत आणि लसणाचा रंग सुद्धा बदललेला आहे. तर मग आपण यामध्ये आता घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला तो एक दोन मिनिटं चांगला असा तळून घ्यायचा आहे, कुरकुरीत असा करून घ्यायचा आहे. कढीपत्ता हा ताजा असतो, त्याच्यामुळे त्याला तळायला एक दोन मिनिटं लागतात, त्यामुळे कढीपत्ता लगेच तेलात टाकल्या टाकल्या कुरकुरीत होत नाही. त्यामुळे आपल्याला दोन मिनिटं कढीपत्ता असा तेलामध्ये चांगला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. तर आता बघा इथे माझा कढीपत्ता जो आहे तो असा छान कुरकुरीत होत आलेला आहे आणि आता तो कुरकुरीत झालेला आहे. तर पुढे आपण आता बघून घेऊयात. पुढच्यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे हळ तो मसाले. तर त्या मसाल्यांमध्ये मी सगळ्यात आधी यामध्ये घालणार आहे हळद. हळद तेलात घातल्यावरती लगेचच मिक्स करून घ्यायची. त्यानंतर बघा लगेच मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, लाल मिरची पावडरसुद्धा तेलामध्ये लगेच मिक्स करून घ्यायची. त्यानंतर बघा इथे मी धन पावडर घातलेला आहे आणि हे सगळं आपल्याला तेलामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य जेव्हा तेलामध्ये एकत्र करून होतं त्यावेळेस मग आपण यामध्ये घालणार आहोत पंढरपुरी डाळ. तर पंढरपुरी डाळ म्हणतात आमच्या इकडे, तर तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा मी इथे पंढरपुरी डाळ एक दोन मिनिटांसाठी तेलामध्ये चांगली परतून घेतली. त्यानंतर मग मी यामध्ये ॲड केलेलं आहे मीठ. आता तुम्ही या प्रमाणानुसार जेव्हा चिवडा करताल तर तो एकदम मस्त होणार आहे. हे चिवड्याचं एकदम करेक्ट असं परा प्रमाण आहे. तर बघा मी इथे सगळं साहित्य एकत्र करून घेतलं, गॅस बंद केला. दोन मिनिटासाठी हे सगळं मी साहित्य केलेलं एकत्र हे थोडंसं थंड होऊन दिलं आणि त्यानंतर यामध्ये तिखट बुंदी आणि बाकीचं सर्व साहित्य जसे की शेव, त्यानंतर शेंगदाणे, खोबरं हे सगळं ॲड केलं. आपल्याला हे सर्व एकत्र करण्याआधी जी आपण फोडणी केली आहे ती थोडीशी थंड करून घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा. तर हे सर्व साहित्य मी आता इथे यामध्ये एकत्र केलेलं आहे. त्यानंतर जे पातळ पोहे आपण गरम करून घेतले होते ते सुद्धा यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे पातळ पोहे हे मिक्स करून घेतलेले आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे पिठी साखर. आता पिठी साखर हे तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त गोडाचं प्रमाण करू शकता. तर इथे मी एक पाच चमचे पिठी साखरेचा वापर केलेला आहे आणि आता ही सर्व पिठी साखर मी एकत्र घेऊन करून घेणार आहे. पिठी साखर ही नॉर्मली शेवटी टाकतात, कारण जेव्हा आपण गरम ह्यामध्ये फोडणीमध्ये पिठी साखर घातली तर तिचे गोळे होण्याची शक्यता असते.
आपला पातळ पोह्यांचा चिवडा आता तयार झालेला आहे. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी असे छान छान नवीन नवीन recipe तुम्हाला दाखवत राहील. हा व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद.